साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी एक वक्तव्य केलं आणि यामुळे बऱ्याच चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. मुलींसाठी पहिली शाळा साताऱ्यातील आपल्या राजवाड्यात प्रतापसिंह राजे यांनी सुरू केली असल्याचा दावा उदयनराजेंनी केला. मुलींसाठी पहिली शाळा आमच्या घराण्यानं सुरू केली आणि महात्मा फुलेंनाही त्यातूनच प्रेरणा मिळाली हा दावा उदयनराजेंनी करताच महाराष्ट्रात चर्चांना अक्षरशः उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. उदयनराजेंच्या या बोलण्यावर छगन भुजबळांनी वो राजा है हम प्रजा है हम उनके खिलाफ कैसे बात कर सकते हैं भाई असं म्हणत सॉफ्ट कॉर्नर दिला. पण ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी मात्र चांगलंच सुनावलंय. नेमका विषय काय जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi.
एकंदरीत पण बारकाईने जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार होते सर्व धर्म समभावाचे, समतेचं, यांच्या पश्चात ते विचार लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आणि एक समाज सुधारक म्हण ज्याला म्हणतो आपण, रिफॉर्मर म्हणतो, या लोकांनी केलं. त्यापैकी महात्मा ज्योतिबा फुले होते. अत्यंत चांगले उद्योजक तर होतेच, इकॉनॉमिस्ट होते, एक विजनरी होते आणि आयुष्यभर कष्ट करून ही संपत्ती ही गोळा केली. ही सर्व समाज सुधारण्याच्या कामाकरता त्यांनी ते संपूर्ण खर्च केली, त्याचा उपयोग केला. एका दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनुकरण केलं, कारण की त्यांनी सुद्धा सर्वात प्रथम जर स्त्री शिक्षणाचं जर शाळा कोणी चालू केली असावी तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी.
उदयनराजेंच्या याच बोलण्यानं आज राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या विषयांनी जोर धरलाय. उदयनराजेंच्या दाव्यावर माजी मंत्री आमदार chhagan bhujbal यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. Bhujbal म्हणाले, ओ राजा है हम प्रजा है हम उनके खिलाफ कैसे बात करे भाई. पण मला एक माहिती आहे, पूर्वीची राजे आपल्या मुलांना शिकवण्यासाठी राजवाड्यातच व्यवस्था करत होते, पण राजघराण्यातील मुलांसाठी सार्वजनिकरित्या नाही. ती शाळा सार्वजनिकरित्या अठराशे एक्कावन्न साली ब्रिटिशांकडे सुपूर्द करण्यात आली, पण सार्वजनिकरित्या महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस साली सुरू केली. मी जे काही वाचलं त्यानुसार महात्मा फुले यांनी थॉमस पेन आणि जगातील तत्वज्ञ यांची पुस्तकं वाचून स्त्री शिक्षणाची प्रेरणा घेतली आणि खासदार udayanraje Bhosale जर या संदर्भात बोलत असतील तर मी काय बोलणार, हम प्रजा है वह राजा है असं देखील Bhujbal यांनी म्हटलंय. यामध्ये उदयनराजेंबाबत काहीही टीका करणं किंवा राजकीय पातळीवर बोलणं Bhujbal आंनी टाळलं, पण दुसऱ्या ओबीसी नेत्यानं मात्र यावर आवाज उठवलाय आणि उदयनराजेंना सुनावलंय. उदयनराजे काय म्हणाले तर युग पुरुषांचे अनुकरण पुढील पिढीनं करायला हवं, यासाठी त्यांचे स्मारक व्हायला हवं. थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्यांचे अनुकरण महात्मा फुलेंनी केलं, कारण त्यांनी स्त्री शिक्षणासाठी पहिली शाळा सुरू केली, ती पण त्यांच्या सातारच्या राजवाड्यात. त्याच शाळेत पुढे जाऊन देशाचे संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील प्राथमिक शिक्षण घेतलं असं udayanraje Bhosale यांनी म्हटलंय. आणि यातून प्रश्न उपस्थित केले गेले की महापुरुषांचं श्रेय घेण्याची ही नवी स्पर्धा सुरू झाली आहे का? शिवाय फुलेंच्या कार्यात कुणी योगदान दिलं असेल तर त्याचं स्वागत, पण प्रेरणा कोणाकडून घेतली हे ठरवायचं काम इतिहासाचं आहे, खासदारांचं नाही, अशा टीका आणि राजकीय वर्तुळात झाल्या. आणि याच पार्श्वभूमीवर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी उदयनराजेंना चांगलंच सुनावलंय. लक्ष्मण हाके नेमकं काय म्हटलेत तेही पाहूयात. मी सर्वप्रथम उदयनराजे यांच्या या वक्तव्याचा मी निषेध व्यक्त करतो. हा निषेध मी छत्रपती शिवरायांच्या गादीची माफी मागून व्यक्त करतो, कारण महाराष्ट्र आणि छत्रपती म्हटलं की महाराष्ट्राच्या जनतेचं आणि या शब्दाचं वेगळंच नातं आहे. मात्र असं बेजबाबदारपणाचं आणि कुठलाही अभ्यास किंवा कुठलाही अभ्यासू समाज शास्त्रज्ञ यांचा सल्ला न घेता एका लोकसभेतील सदस्यानं असं बेजबाबदारपणाचं वक्तव्य करू नये असं आमचे मत आहे. आज महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती असताना त्या जयंतीच्या कार्यक्रमात जाऊन हे एवढ्या बेजबाबदारपणे कसे वागू शकतात? या महाराष्ट्र आणि देशभरातील महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे सामाजिक कार्य, त्यांचे महिला शिक्षणासंदर्भातील कार्य, त्यांचे दलितांसाठीचे कार्य आणि त्यांचे शेतकऱ्यांसाठीचे कार्य या महाराष्ट्रातील संपूर्ण समाजाला माहिती आहे. त्यामुळे उदयनराजेंच्या या वक्तव्याचा मी निषेध करतो. उदयनराजे यांनी ज्या दिवशी महामानवासंदर्भात बोलणाऱ्या माणसांविरोधात कायदा आणावा अशी मागणी केली होती तेव्हा आम्ही त्यांचं स्वागत केलं की हो, हा माणूस बरोबर बोलतोय. महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी कुणी दिली? कुठल्या राजाने राजसत्तेने नाही दिली, तर आगरी कोळी भंडारी मुंबईतील काबाड कष्ट करणाऱ्या सामान्य जनतेने कोळीवाड्यात दिली. या महाराष्ट्राच्या समाजमनाचा हा अपमान आहे. यामुळे उदयनराजे थोडा अभ्यास करून आणि लोकसभेच्या खासदाराला शोभेल असं वक्तव्य आपण करा असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय. आता या सर्वावरूनच राजकारण चांगलंच तापतंय, पण महत्वाचा मुद्दा हा येतो की नेमकं यामध्ये सत्य काय आहे, कारण असा प्रश्न सर्वांच्याच मनात उभा राहिलाय. या सर्व मुद्द्यांवर उदयनराजे नेमका आता काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, या मागचा इतिहास काय आहे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.